अ, नमस्कार. अ, गणेश जयंतीनिमित्त काय कार्यक्रमाचं रूपरेषा कशी असेल, या निमित्त काय सांगाल?
बार्शी शहरातील मानाचा गणपती असलेला श्री प्रसन्नदाता गणेश मंदिर ट्रस्ट त्याच्या माध्यमातून गेली एकतीस वर्षापासून आम्ही गणेश जयंती साजरी करीत आहोत. यावर्षी सुद्धा मोठ्या थाटामाटाने आम्ही गणेश जयंती साजरी करत आहोत. आमचे कार्यक्रम उद्यापासून सकाळपासून नऊ आठ वाजेपर्यंत चालू होत आहेत. सर्वप्रथम आम्ही अथर्वशीर्ष पठण घेत आहोत. आडवा रस्ता गणपती मंदिर यांच्या सहकार्याने हे दरवर्षी आम्ही करतो, तर ह्या वर्षीसुद्धा आम्ही अथर्वशीर्ष पठण घेत आहोत. आणि दुसऱ्या दिवशी आमचं गणेश जयंती महा महासोहळा असतो आमचा. हा सोहळा म्हणजे बार्शीतील संपूर्ण शहरामध्ये गणेश जयंती आजपर्यंत कोणालाही माहीत नव्हती. ही गणेश जयंती ह्या बार्शी शहरामध्ये प्रसन्नताच्या प्रसन्नदाताच्या माध्यमातून संपूर्ण बार्शी शहरात गणेश जयंती साजरी केली जाते. तर आज आम्ही ही गणेश जयंती मोठ्या थाटामाटाने तेरा तारखेला आम्ही साजरी करत आहोत. तेरा तारखेला महाप्रसाद दुपारी बारा वाजून पाच मिनिटाला आहे. महाआरती बारा वाजून पाच मिनिटाला आहे. महाप्रसाद साडेबारा वाजता चालू होईल. तरी बार्शीतील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, महाप्रसादाचा लाभ घ्यावा व सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची बार्शीतील या मंडळाची शोभा वाढवावी, असं मी प्रसन्नता मंडळाच्या वतीने मी सर्वांना मी विनंती करत आहोत. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी चौदा तारीख दुपारी साडेतीन वाजता आमच्या मंडळातील जे आमच्या भगिनी आहेत, त्यांच्या मुली, त्यांच्या नववधू, त्यांच्या हस्ते आम्ही पालखी पूजन करतो व नंतर आम्ही पालखीची मिरवणूक सुरुवात होते आमची.
पालखी सोहळा.
अशी मिरवणूक आमची मोठ्या थाटामाटाने पूर्ण बार्शी शहरातून वाजत गाजत येते. तरी सर्व बार्शी शहरातील सर्व नागरिकांनी मिरवणूकमध्ये सहभाग घेऊन दर्शनाचा सुद्धा लाभ घ्यावा, अशी मी विनंती मंडळाच्या वतीने करीत आहे.
नाव सांगा.
नमस्कार, मी अनिल भीमाशंकर क्षीरसागर. मी प्रसन्नदाता गणेश मंडळाचा एक सदस्य आहे. या नात्याने बा उद्या आपलं गणेश जयंतीच्या दिवशी संध्याकाळी ठीक साडेआठ वाजता बार्शी हौशी कलाकार यांचा हिंदी व मराठी भक्तिगीत व भावगीत व देश देशभक्तीपर गीताचा कार्यक्रम या मंडळाने ठेवलेला आहे. त्याचाही बार्शीतील सर्व सुज्ञ नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.